yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरातून विमानसेवा सुरू करण्यासाठी सुरक्षा पथक दाखल.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
बऱ्याच वर्षांच्या प्रतीक्षेनंतर सोलापूरकरांचे विमानसेवेचे स्वप्न ऑक्टोबर महिन्यात पूर्ण होणार आहे. होटगी रोड विमानतळावर 49 कोटी रुपयांची विविध कामे पूर्ण झाली आहेत. 2100 मीटरचा रनवे नव्याने केल्यानंतर सिग्नल टेस्टिंग देखील यशस्वी झाले. आता सुरक्षा व्यवस्थेची पाहणी करण्यासाठी नागरी ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटीचे पथक सोलापुरात दाखल झाले आहे. आज आणि उद्या हे पथक होटगी रोड विमानतळावरील विविध कामांची तसेच सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून पाहणी करणार आहेत. 7 जणांच्या या पथकामध्ये मुंबई कार्यालयाचे उपसंचालक, इंटेलिजन्स ब्युरोचा एक प्रतिनिधी, भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे मुख्य सुरक्षा व्यवस्थापक, Solapur शहर पोलीस आयुक्तालयाचा एक प्रतिनिधी आणि भारतीय विमान प्राधिकरणाच्या Solapur कार्यालयातील 3 अधिकारी अशा 7 जणांचा समावेश आहे. या पथकाचा अहवाल सादर झाल्यानंतर Solapur विमानतळाला प्रवासी विमान वाहतुकीचे लायसन्स मिळेल. ऑक्टोबरपर्यंत सोलापूरकरांना विमानसेवा सुरू करून देण्यासंदर्भात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद प्रयत्नशील आहेत.
ऑक्टोबरपर्यंत लायसन्स भेटेल.
Maharashtra तील राजकीय स्थितीबाबत भाजप चिंतेत. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda आणि केंद्रीय मंत्री अमित शहा 16 ते 18 ऑगस्ट दरम्यान करणार Maharashtra चा दौरा. मराठा समाजाच्या जीवावर जे नेते मोठे झाले त्यांनीच मराठा समाजाचे वाटोळे केले. मनोज जरांगे पाटील यांचा नगरमध्ये हल्लाबोल. Maharashtra सह 4 राज्यातील विधानसभा निवडणुकीसंदर्भात आज सर्व राज्यातील प्रभारी तसेच सरचिटणीस आणि प्रदेशाध्यक्षांची काँग्रेसने आज बोलावली दिल्लीत बैठक. 12वीची परीक्षा 11 फेब्रुवारीपासून तर 10वीची परीक्षा 21 फेब्रुवारीपासून सुरू होणार. पुणे बोर्डाने जाहीर केले वेळापत्रक. शरद पवार पुण्यात म्हणाले, मी ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्या असे बोललो नाही.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र, बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers. प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत Solapur झेडपी विविध संवर्गातील 699 प्रशिक्षणार्थींची करणार भरती. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या शिवस्वराज्य यात्रेचे सोलापुरात जल्लोषात स्वागत. पत्रा तालीम मंडळाच्या कार्यकर्त्यांबरोबर खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि अमोल कोल्हे यांनी धरला लेझिमवर ठेका. ऑलिम्पिक स्पर्धेतील विनेश फोगाट हिच्या रौप्य पदकाबाबत क्रीडा लवाद आज निर्णय देणार. पोलीस महासंचालकांकडून Solapur शहर आणि ग्रामीणमधील 16 पोलीस अधिकाऱ्यांना विशेष सेवा पदक जाहीर. 15 ऑगस्ट रोजी पालकमंत्र्यांच्या हस्ते होणार गौरव. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर हिचा दिल्ली हायकोर्टाने 21 ऑगस्टपर्यंत अटकपूर्व जामीन केला मंजूर. सुप्रिया सुळे यांचा मोबाईल हॅक करणाऱ्यांनी मागितले $400, पोलिसांकडून तपास सुरू. IIT Madras सलग 6व्या वर्षी देशात ठरली सर्वोत्कृष्ट उच्च शिक्षण संस्था. देशातील सर्वोत्कृष्ट पहिल्या 100 विद्यापीठांच्या यादीत Maharashtra तील पुणे, मुंबईसह 10 विद्यापीठांचा समावेश. मराठा आरक्षण प्रश्नी मुख्यमंत्र्यांनी बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीला शरद पवार यांची होती दांडी. आता पुन्हा शरद पवार म्हणतायत, मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक घ्यावी. मुसळधार पावसामुळे हिमाचल प्रदेशातील 338 रस्ते करण्यात आले बंद.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year 2024. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering. PG courses, MTech, WRE, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering. Newly started PG courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क professor Azharuddin Perampalli, 9922067744. President Ravindra Gaikwad and secretary Sau Anamika Gaikwad. Address Kegaon, Solapur.
प्रभाकर वडकुद्रे, गोविंद कासार, उषाताई कासार, नीता नळे यांना जाहीर करण्यात आले जैन कासार प्रतिष्ठानचे पुरस्कार. गुरुवारी सोलापुरातील शिवस्मारक सभागृहात होणार पुरस्काराचे वितरण. सोलापूरच्या जनकल्याण मल्टीस्टेट संस्थेकडे झाल्या 183 कोटी रुपयांच्या ठेवी आणि 90 लाखांचा झाला निव्वळ नफा. चेअरमन राजेंद्र हजारे यांची माहिती. विधानसभा निवडणुकीसाठी शिंदे गटाचा अंतर्गत सर्वे, 177 जागांवर अनुकूल परिस्थिती असल्याचे निरीक्षण. शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या त्रासाला कंटाळून कल्याणमध्ये विद्यार्थ्याने आयुष्य संपवलं. मृत्यूपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत शिक्षिकेला धरले जबाबदार. बांगलादेशमधील उलथापालथीचा विदर्भातील संत्रा उत्पादकांना फटका. निर्यात रखडली, 2.5 लाख टन संत्री पडून.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
राखी पौर्णिमेच्या दिवशी लाडक्या बहिणींचा देवाभाऊ या उपक्रमाद्वारे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्यातील बहिणींशी साधणार संवाद. नागपूर विद्यापीठाला भाजपमधील पक्षांतर्गत राजकारणाचा फटका. डॉक्टर कल्पना पांडेंकडून स्वपक्षीय आमदारांवर कारवाईची मागणी. अटल सेतूमुळे 60% मच्छी झाली कमी. नुकसान भरपाई मागत मच्छीमार संघटनेची हायकोर्टात याचिका. मुलींना मोफत उच्च शिक्षणाबाबत अडचण आल्यास हेल्पलाईन क्रमांक जारी. पोर्टलचीही सुविधा सुरू. शिक्षण विभागाची माहिती. मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीचा आज समारोप. नाशिकमध्ये शाळांना सुट्टी जाहीर.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.